दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या आडगाव police स्टेशनच्या वतीने जत्रा चौफुली येथे 31च्या निमित्ताने कडक नाकेबंदीची कारवाई करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अनेक नागरिक मद्यपान करून 31चा उत्सव साजरा करत असल्याने Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार संपूर्ण शहरात रात्रीपासून पहाटे 4 वाजेपर्यंत नाकेबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. या कारवाईत मद्यपान करून वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, कर्णकर्कश हॉर्नचा वापर, सीट बेल्ट न लावणे तसेच अवैध मद्य वाहतूक या सर्व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कठोर कारवाई केली जात आहे. आडगाव police स्टेशनच्या वतीने जत्रा चौफुलीवर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असून रात्री उशिरापर्यंत वाहनांची तपासणी सुरू राहिली. सुरक्षेच्या दृष्टीने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून police सतर्क असून सुरळीत आणि प्रभावीपणे कारवाई पार पाडली जाते. 31चा उत्सव साजरा करताना नागरिकांनी नियमांचे पालन करावे अशी विनंती पोलिसांकडून नागरिकांना केली गेली आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.